तर इकडे अशा पद्धतीने आमची मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आमच्या भागामध्ये अशा रस्सा भाजीला कालवण पण बोलतात. तर तरीचं जास्त खाणं चांगलं नसतं शरीरासाठी, पण पिल्लूच्या बाबांना तरीच्याच भाज्या आवडतात, त्याच्यामुळे मग मी अशाच पद्धतीने तरीच्या भाज्या बनवते. आणि ह्याच्यासोबत भात बनवलेला आहे. त्याच्यानंतर आता बनवायची आहे ज्वारीची भाकरी. तर आता ज्वारीच्या भाकरी बनवून घेते आणि सोबतच तुम्हाला पिल्लूचं काय चाललंय ते पण थोडंफार दाखवते. चला तर जाऊया पिल्लूकडे, पिल्लू काय करतोय बघूयात. तोपर्यंत माझा तवा पण गरम होतोय. त्या पाच मिनिटामध्ये मी तुम्हाला त्याची काय मस्ती चालली ते दाखवते. चला तर जाऊया विहानकडे.
जून
तर दोन दिवसापूर्वीचे व्हिडिओ तसेच राहिलेले आहेत एडिट करायचे,
Which this letter? हे
अजून का
कारण विहानची अशी किरकिर असते दिवसभर.
which this letter? हा,
अजून का
हे अजून ऍड कर. हे इथं जागा नाही, एवढंच काढ तू आता पहिल्यांदा. ओके, याच्यातलं मॅच करायचं आता तुला. इकडं ऑब्जेक्ट दिले, इकडे ए बी सी डी दिली.
तर आमच्याकडे असा पिल्लूचा गोंधळ असतो, त्याच्यामुळे कुठलाच व्लॉग असा कंटिन्यू करता येत नाही.
हां, बी ला बी म्हणजे काय?
बी
तरी पण म्हटलं चला त्याचं रुटीन थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं.
बी फॉर बी फॉर काय इकडं? बॉल.
बॉल.
मग कर बॉलला मॅच. हां, झालं.
पतंग ना
नाही नाही, नंतर ए ए ए फॉर
ॲपल.
कर मॅच. हां, के फॉर
काईट.
हां कर. हां, जी फॉर जी फॉर काय काय म्हणतात त्याला?
हे हे Soup.
काय आहेत ते? G for
Rail rail.
Grapes.
Grapes.
कर मग ग्रेप, जीला ग्रेप्स मॅच, जीला ग्रेप्स मॅच कर. झालं. हे काय आहे?
Grape.
हे काय?
Apple.
हे काय?
पतंग.
इंग्लिश काय?
काईट.
हा, हे काय?
बॉल.
मग असंच नीट बोलत जा ना जरा.
सर्दी झाली आहे बाबूला आमच्या.
कोणतं काय कडे आता
तर दोन दिवसाचे व्हिडिओ मी आता ज्यावेळेस विहान परवा स्कूलला
आता काय कडा?
आता वन टू थ्री काढ इथं.
जाईल त्याच्यानंतर एडिट करेल, त्याच्यानंतर आपल्या चॅनलवरती अपलोड करेल.
वन काढ,
आता मग मी त्याचं असंच थोडं थोडं रुटीन तुमच्यासोबत दोन दिवस शेअर करेल, कारण की
वन टू थ्री नीट काढ. वन टू काढ.
Two.
Numbers काढ, numbers two.
Number two.
हम्म थ्री काढ.
Three.
असा असतो थ्री.
नीट काढ थ्री. थ्री कसा असतो?
असं.
हात बघा.
असा असा काढ.
असं. असं.
अरे थ्री काढ ना असा.
असं. असं.
हम्म हम्म
बघा विहानचं. हे बघा सर भिंतीवरती कोणी
इकडे इथं बस, इथं बस, इथं बस.
असा सगळा आमच्या पिल्लूचा गोंधळ असतो दिवसभर.
थांब.
त्याच्यामुळे मी काय व्लॉग वगैरे
हे बघ, वन टू थ्री काढू दे ना मला.
दोन दिवस झाले शूट केला नाही. चला तर आता तवा गरम झाला माझा, मी जाते भाकरी बनवायला.
थ्री फोर.
तर आता मी भाकरी बनवून घेते आणि इकडे बघू शकता भाजीला छान अशी तरी आली आहे. अशाच भाज्या आम्हाला लागतात काळ्या मसाल्यातल्या गावाकडच्या सारख्या. चला तर आता मी भाकरी करून घेते. बोलू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.